नमस्कार, मी ॲडव्होकेट यशवंत महादेव साधू. आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे तो म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टचे कलम एकोणतीस. आता डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टचे कलम एकोणतीस जे आहे ते कोणत्याही आदेशाच्या विरुद्ध अपील करण्यासाठी निर्माण केलेले कलम आहे. म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टमध्ये कोणत्याही प्रकारे, मग ती अंतरिम असेल, एक्स पार्टी असेल किंवा फायनल ऑर्डर असेल, आदेश असेल, तर त्या प्रत्येक आदेशाविरुद्ध केवळ आणि केवळ अपीलच होऊ शकतं, रिव्हिजन होणार नाही. डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टच्या आदेशाने एखादी व्यक्ती जर का व्यतीत झाली तर ती व्यक्ती तीस दिवसामध्ये सेशन कोर्टामध्ये त्या आदेशाविरुद्ध अपील दाखल करू शकते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टच्या कोणत्याही आदेशाविरुद्ध रिव्हिजन होत नाही, तर त्याबाबत अपीलच होत असते. ही गोष्ट निश्चितपणे आपण लक्षात ठेवली पाहिजे. आता डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टचे कलम तीस जे आहे ते काय सांगते, तर डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टचे कलम तीस हे पेनल्टी बाबत बोलत आहे किंवा एखादा डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टच्या नुसार आदेश केला गेला तर त्या आदेशाचा भंग जर प्रतिवादीने केला किंवा कोणत्याही व्यक्तीने केला तर त्या व्यक्तीला एक वर्षापर्यंतचा जेल होऊ शकतो. त्याचबरोबर त्या व्यक्तीला द्रव्यदंडाचीही शिक्षा होऊ शकते. आणि हा जो काही गुन्हा आहे म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टच्या नुसार झालेली एखादी ऑर्डर किंवा आदेश याचा भंग करण्याचा जो गुन्हा आहे तो फार गंभीर गुन्हा मानलेला गेला आहे. त्याचबरोबर तो दखलपात्र आणि अजामीनपात्र अशा प्रकारचा गुन्हा समजला गेलेला आहे. तर या डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टचे कलम तीस जे आहे ते दंडाबद्दल किंवा शिक्षेबद्दल बोलते. त्याचं मुख्यत्वे करून उद्देश असा आहे की जो हिंसाचार आहे तो हिंसाचार करणाऱ्याच्या मनामध्ये निश्चितपणे आणि त्याचबरोबर आदेश जो आहे कोर्टाचा त्या आदेशाबाबत त्या हिंसाचार करणाऱ्या माणसाच्या मनामध्ये भीती राहिली पाहिजे आणि पीडितेची सुरक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारचं हे कलम आहे. धन्यवाद.